Welcome to Rashmi's Rasoi. मी बनवलेले आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या व्हेज थालीज नक्कीच पाहिल्या असतील, पण आज मी तुम्हाला हिवाळा स्पेशल म्हणजेच हिवाळ्यात येणाऱ्या वेगवेगळ्या भाज्यांची रेसिपी दाखवून व्हेज थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये मुगाची डाळ आणि पालक अशी आपण डाळ बनवणार आहोत. नंतर ही हरभऱ्याची पालेभाजी तयार करणार आहोत. वांग्याचे काप फ्राय करणार आहोत. मटर आणि गाजरची अगदी हळदीवरची सिंपल सोपी भाजी आपण बनवणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आज आपण हळदीवरची मटर आणि गाजराची भाजी बनवणार आहोत, ज्यामध्ये आपण हे वाटीभर मटरचे दाणे काढून घेतले आहेत आणि दोन वाटी आपण हे असे गाजराचे गोल गोल काप करून घेतले आहेत. खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, असे मीडियम ह्याचेच आपण हे काप करून घेतले आहेत. दोन चमचे तेल वापरणार आहोत. अगदी छोटासाच कांदा बारीक चिरून घेतला आहे. चमचाभर चिली फ्लेक्स, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा कसुरी मेथी, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तर चला मग गाजर आणि मटर मी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर भाजी बनवायला सुरुवात करते. गाजर आणि मटरची भाजी बनवण्याकरता आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. अगदी दोनच चमचे तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. आता फोडणीला जिरं घालूया. जिरं थोडं तडतडलं का अगदी बारीक चिरलेला हा कांदा आहे, छोट्या साईजचाच कांदा घेतला आहे, तो तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा खूप शिजवायचा नाही, फक्त एक पाव मिनिटासाठीच आपल्याला असा हा तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा पण तेलावर छान परतून घेतला आहे. आता ह्याच्यात पाव चमचा हळद ऍड करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल आलं लसूण वगैरे काहीच घेतलं नाही, कढीपत्त्याची पानं पण नाही. कधीतरी ना अशी अगदी सिंपल सोपी भाजी पण ट्राय करायची, खायला खूप सुंदर लागते. हळद पण परतून झाले की ही स्वच्छ धुतलेले मटर आणि गाजर आपण याच्यावर घालूया. चवीप्रमाणे मीठ ऍड करते. तेलावर छान आपल्याला गाजर आणि मटर परतून घ्यायचे आहेत. असे परतून झाले की झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवून गाजर आणि मटर शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये मी त्याला थोडंसं हलवून घेईल. सात ते आठ मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता वाफेवरच कसं सुंदर गाजर शिजत आलं आहे, बघूनच तुम्हाला कळेल. हे बघा, हाताने तुटते असं हे गाजर शिजलं गेलंय.
आता आपण ह्याच्यामध्ये हे चिली फ्लेक्स ॲड करूया. चिली फ्लेक्स नसतील ना तर सुकी लाल मिरची आहे थोडीशी ना मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता व्यवस्थित हे परतून घेते. हे बघा, अगदी सात आठ मिनिटातच आपली ही भाजी तयार होते. चिली फ्लेक्स ॲड केल्यानंतर दोन मिनिटासाठी वाफ काढून घेऊया, म्हणजे छान त्याला एक तिखटपणा येईल. दोन मिनिटं झाले आहेत, झाकण काढून घेऊया. सुंदर झटपट अशी आपली मटर आणि गाजरची भाजी हे बघा तयार झाली आहे. खूप काय तामझाम नाही, पण खायला अगदी टेस्टी अशी आपली गाजर मटरची भाजी तयार आहे. ह्याच्यावर थोडीशी कसुरी मेथी घालते. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही थोड्याशा कोथिंबिरीने गार्निश केलं तरी चालेल. सुंदर अशी आपली गाजर मटरची भाजी रेडी आहे. आता आपण पालक दाल बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा वाटी ही मुगाची डाळ आहे ना, मी जवळपास अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली होती. भिजून बघा वाटीभर झाली आहे. दोन वाटी आपण हे चिरलेला पालक घेणार आहोत. म्हणजे अर्धा वाटी मुगाची डाळ असेल तर दोन वाट्या आपण ही चिरलेला पालक घ्यायचा आहे. अर्धा टोमॅटो चिरून घेतला आहे, दोन चमचे आलं लसूण आणि मिरचीचा क्रश, अगदी अर्धाच कांदा चिरून घेतला आहे, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणा जिरा बडीशेप आणि ही मेथी पूड आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग आज ही डाळ आपण लगेचच कुकरमध्येच बनवणार आहोत. दाल पालक बनवण्यासाठी गॅसवर आपण हा कुकर ठेवला आहे गरम करत. दोन चमचे ह्याच्यात तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला कढीपत्त्याची पानं घालूया, नंतर राई, जिरं, आलं लसूण मिरचीचा क्रश थोडासा असा तेलावर परतून घ्यायचा आहे. हिंग ॲड करते आणि हा चिरलेला अगदी अर्धाच कांदा घेतला आहे तो ॲड करते. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा पण शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करूया, नंतर लाल मिरची पावडर, धणा जिरा पूड. ही धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे, ही मी घरीच तयार केलेली आहे. त्याचा व्हिडिओ पण ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. म्हणजे जर ही पूड आपण घरी बनवून ठेवली ना तर इझिली आपल्याला कशातही ॲड करता येते, म्हणजे सांबार मसाल्याच्या ऐवजी पण आपण ती यूज करू शकतो. आता ही भिजवून स्वच्छ धुतलेली मुगाची डाळ ॲड करूया.
टोमॅटो ॲड करते, बारीक चिरून घेतलेला पालक. अर्धी वाटी डाळ असेल तर दोन वाटी चिरलेला पालक हवाय आपल्याला, तरच ही डाळ छान लागते, म्हणजे पालकची टेस्ट येते ह्या डाळीला. मीठ ॲड करूया. व्यवस्थित डाळ मिक्स करून घेते. गरजेप्रमाणे ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. आणखीन ग्लासभर मी पाणी ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण ह्याला झाकण लावून घेऊया आणि जवळपास एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे व्यवस्थित डाळ शिजली जाईल. गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे. एक एक करून पाच शिट्ट्या आपण काढून घेतल्या आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. कुकर गार झाला का आपण उघडून बघूया. कुकर पण गार झाला आहे. आपण ही झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली दाल पालक तयार झाली आहे. आता एका पातेल्यात मी काढून घेते. कन्सिस्टन्सी बघा ह्याची अगदी परफेक्ट झाली आहे. कमी तेलावर झटपट अशी आपली ही दाल पालक तयार आहे. थोड्याशा अगदी कोथिंबिरीने ह्याला गार्निश करून घेते. आता आपण Thecha Vang फ्राय करणार आहोत. त्यासाठी ही गावठी चार हिरवी वांगी घेतली आहेत. नंतर ह्याचा ठेचा बनवण्याकरता आपण अगदी मूठभरच ओलं खोबरं खवलेलं घेतलं आहे, मूठभर कोथिंबीर, शेंगदाणे घेतले आहेत दोन टेबलस्पून, अर्धा चमचा जिरं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, अगदी छोटासा आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्ध लिंब वापरणार आहोत. ह्या सर्वाचं आपण एक वाटण तयार करणार आहोत. नंतर पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तर चला मग ही वांगी पण मधून चिरून घेते आणि हे वाटण आपण ठेच्यासाठी तयार करून घेऊया. सुंदर असा ठेचा आपण तयार करून घेतला आहे, म्हणजे ही चटणी आपण तयार केली आहे. मगाशी शेंगदाणे घेतलेले ते मी अगोदरच फिरवून घेतले. आता अगदी पाव चमचा हळद ॲड करणार आहोत, चवीप्रमाणे मीठ. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
हा बघा, ठेचा आपण तयार करून घेतला आहे. ह्याच्यामध्ये आता थोडंसं तेल घालते चमचाभरच, व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करते. ह्या वांग्याच्या अशा दोन दोन फोडी मधनाच केल्या आहेत बरोबर. आता ह्याच्यावर हा ठेचा आपल्याला फक्त असा लावून घ्यायचा आहे. वांगी काळी पडतील म्हणून फटाफट असा मी लावून घेते. एक एक करून सर्व वांग्यांना हा ठेचा लावून घेतला आहे. आता लगेचच तळून घेऊया. Thecha Vang फ्राय करण्यासाठी आपण हा पॅन ठेवला आहे गरम करत. अगदी दोन चमचेच तेल घ्यायचं आहे, खूप जास्त पण तेलाची गरज नाही ह्याला. तेल असं मी पसरून घेते. आता गॅसची फ्लेम लोवर करते आणि एक एक करून ही वांगी आपण ह्या पॅनमध्ये सोडणार आहोत. तेलावर ही वांगी सोडल्यावर आपण ह्याच्यावर आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटासाठी लो फ्लेमवर वांग्याची मागची बाजू व्यवस्थित शिजवून घेऊया. तीन ते चार मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया. हे बघा, अगदी कमीच तेल आपण ह्याच्यात घातलं होतं. आता एक एक करून ही वांगी आपण पलटून घेणार आहोत. हे बघा, एक एक करून ही वांगी आपण पलटून घेतली आहेत. आता झाकण न ठेवता अगदी दोन मिनिटासाठीच ह्याला वाफ काढून घेऊया, म्हणजे तो मसाला व्यवस्थित शिजला जाईल. अगदी दोन मिनिटं झाली आहेत. आता आपण ही वांगी पुन्हा पलटून घेऊया. हे बघा कसं छान ह्याला वरना टेक्स्चर आलं आहे. लक्षात ठेवा, ही वांगी करताना ना पूर्ण प्रोसिजर लो फ्लेमवरच करायची आहे. एक एक करून सर्व ही वांगी मी पलटून घेते. एक एक करून सर्व ही वांगी आपण पलटून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आता स्विच ऑफ करते आणि ही तयार झालेली वांगी मी काढून घेते एका प्लेटमध्ये.
थंडीत मिळणारी अशी हिरवीगार हरभऱ्याची पालेभाजी आज आपण करणार आहोत. थंडीमध्ये बाजारात अशी ही पालेभाजी आपल्याला हरभऱ्याची मिळत असते. आता ही निवडायची कशी ते मी दाखवते. हे बघा, सर्वच पानं काय कवळी असतात अशी नाहीत, जी थोडीशी अशी मोठी असतात ना ती अशी हे बघा आपण काढून घ्यायची, कारण का ही देठं आहेत ना थोडी कडक असतात आणि ही जी कवळी कवळी आहेत ना ही अशीच आपण काढून घेणार आहोत, कारण का सर्व भाजी आपण चिरूनच वापरणार आहोत. हे बघा, अगदी कवळी असतात ना ही अशी हाताने तोडून घ्यायची आहेत. अशाच पद्धतीने सर्व भाजी मी निवडून घेते. फक्त लक्षात ठेवा, काळजीपूर्वक एक एक अशी ही दांडी घेऊन आपल्याला निवडायची आहे, कारण का अगदी बारीक पानं असल्यामुळे कुठे हिरवी आळी वगैरे असली तर आपल्याला दिसत नाही, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. आता थोडी थोडी करून सर्व ही भाजी मी अशी निवडून घेते. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी आपण पाव किलो ही हरभऱ्याची पानं घेतली होती, साफ करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. नंतर अगदी एक मीडियम साईजचाच कांदा बारीक चिरून वापरणार आहोत. दोन चमचे आलं लसूण मिरचीचा क्रश आहे, ह्याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अगदी छोटासा आल्याचा तुकडा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. हरभऱ्याची भाजी बनवण्याकरता आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की ह्याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीचा क्रश ॲड करूया. तेलावर असा थोडासा परतून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये ना तुम्ही कांदा वापरलात नाही तरी चालेल, असं आलं लसूण मिरचीच्या क्रशवर खूप सुंदर लागते ही भाजी, पण मी अगदी थोडासाच कांदा चिरून वापरणार आहे आज. कांदा पण छान तेलावर परतून घेऊया. कांदा पण व्यवस्थित शिजला गेला आहे आलं लसूण क्रश बरोबर. आता आपण ह्याच्यात पाव चमचा हळद ॲड करूया. हळद टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही जर पालेभाज्यांमध्ये हळद वापरत नसाल आणि स्किप केली तरी चालेल. हळद मिक्स करून झाली की बारीक चिरून घेतलेली ही हरभऱ्याची भाजी आपण ह्याच्यात ॲड करूया. थोडी थोडी करून ही भाजी मी ॲड करते आणि अशी परतून घेते.
थोडी थोडी करून सर्व भाजी आपण ॲड केली आहे आणि हे बघा अशी परतून घेतली आहे. कधीच पालेभाजीमध्ये ना सुरुवातीला मीठ घालायचं नाही, कारण का अशी भाजी ही थोडी शिजत आली किंवा वाफ लागली का हे बघा अगदी कमी बनते. म्हणून जर सुरुवातीलाच तुम्ही मीठ घातलं ना तर पालेभाजीमध्ये तुमचं मीठ जास्त होऊ शकते. आता ह्या भाजीवर झाकण ठेवते आणि लो फ्लेमवर एक चार ते पाच मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता हे बघा वाफेवरच भाजी अगदी व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. लो फ्लेमवर ठेवलीत ना तर पाणी वगैरे कधीच या पालेभाज्यांमध्ये ॲड करायचं नाही. अगदी परफेक्ट अशी ही लो फ्लेमवर झाकण ठेवलं का भाजी तयार होते. आता आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया. नंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेते. हे बघा मिक्स करून झाली की झाकण ठेवते आणि अगदी एक ते दीड मिनिटासाठी फक्त वाफ काढून घेते, म्हणजे मीठ पूर्णपणे भाजीला लागलं जाईल. एक ते दीड मिनिटं झालं आहे, झाकण काढून बघूया. सुंदर आणि अगदी आगळी वेगळी अशी आपली ही हरभऱ्याची पालेभाजी तयार झाली आहे. भाकरीसोबत तर एक नंबर लागते ही भाजी. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि लगेचच ताट वाढायला घेऊया. आज आपली हिवाळा स्पेशल अशी मुगाची डाळ आणि पालकची तिखट डाळ तयार आहे. नंतर हरभऱ्याची पालेभाजी, गाजर आणि मटरची अगदी आगळी वेगळी अशी भाजी आहे. नंतर Thecha Vang पण फ्राय करून झाला आहे. लगेचच आता ताट वाढायला घेते. ताट वाढताना सर्वात आधी आपण ही पालक आणि मुगाच्या डाळीचं तिखट वरण सर्व करणार आहोत. अगदी सुंदर लागणारं हे पालक आणि मुगाच्या डाळीचं तिखट वरण बनतं. हे तुम्ही जिरा राईस बरोबर किंवा थोडीशी कसुरी मेथी किंवा ओवा घालून केलेल्या ना फुलक्यांसोबत पण खाल्लीत तरी पण खूप सुंदर लागते. आणखीन कोणत्याच भाजीची गरज नाही आपल्याला जर ही मुगाची डाळ आणि पालक टाकलेलं हे असं आपण वरण जर बनवलं तर. नंतर मटर आणि गाजरची भाजी सर्व करणार आहोत. आगळी वेगळी मसाले वगैरे न वापरता सुंदर वेगळी अशी ही मटर आणि गाजरची भाजी आपण तयार केली आहे. ही भाजी तर चपात्यांसोबत किंवा पुऱ्यांसोबत तर खूपच सुंदर लागते. नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ही भाजी ट्राय करा. पालेभाज्या तर आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला ही हरभऱ्याची पालेभाजी दाखवली आहे. वेगळी आहे भाजी, पण तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. चपातीपेक्षा पण भाकरीसोबत ही भाजी खूपच सुंदर लागते. टिफिनला पण तुम्ही नेऊ शकता. जर तुम्हाला पण जर मी बनवलेली ही हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करा.
वांग्याचे काप तर आपण नेहमीच फ्राय करत असतो, पण आगळे वेगळे असं हे ठेचा वांग आज मी तुम्हाला दाखवलं आहे, त्यामुळे ही रेसिपी पण तुम्ही एकदा ट्राय करू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.